या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अटल डेंटल क्लिनिक रूट कॅनॉल स्माईल डिझायनिंग कॉस्मेटिक अँड लेझर डेंटिस्ट्री डिजिटल एक्स रे लहान मुलांचे रूट कॅनॉल दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प ठिकाण दातांचा दवाखाना कापड बाजार मेन रोड येवला नमस्कार एस के नाईन येवला न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे येवला शहर व परिसरामध्ये घरफोडी करणारे आरोपी पोलिसांनी जेरबंद केले असून एकूण नऊ घरफोड्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आलं आहे एक एप्रिल सोमवार रोजी येवला शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारी व मार्च महिन्यामध्ये येवला मंदिर, या शहर व परिसरामध्ये विविध ठिकाणी घरफोड्या तसेच मंदिर मंदिराच्या दानपेट्या फोडण्याच्या घटना घडल्या होत्या या संदर्भात येवला शहर पोलिसांमध्ये सहा गुन्हे तर तालुका पोलीस स्टेशनमध्ये तीन गुन्हे दाखल होते या गुन्ह्यांचा छडा लावण्याचे आदेश पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी शहर पोलिसांना दिले होते दरम्यान शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पुजेर यांनी पथक तयार करून घटनांचा तपास सुरू केला तांत्रिक माहिती व गुप्त खबरांकडून मिळालेल्या माहितीनुसार यातील एका आरोपीला अटक करण्यात आली असून मुख्य दोन आरोपी हे कमी वयाचे आहेत आणि चौथ्या आरोपीचा पोलीस शोध हो घेत आहे चॉपरचा धाक दाखवून ही टोळी लूट व घरफोडी करत होती या गुन्ह्यामध्ये एकूण एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एक मोटरसायकल देखील आरोपींकडून मिळाली असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांनी दिली आहे या कामगिरीमध्ये पी एस आय दिनेश लोखंडे पी एस आय पाटील पोलीस शिपाई बाबा पवार पोलीस शिपाई गणेश पवार पोलीस हवालदार दिलीप शिंदे पोलीस हवालदार मोरे पोलीस हवालदार पोलीस नाईक गेठे हेंबाडे जगताप तसेच पोलीस शिपाई हेमंत लकडे व पगार आदींनी महत्वाची भूमिका बजावली आहे या घटनेबाबत येवला शहर पोलीस आता अधिक तपास करत आहे दरम्यान येवला शहरातील व्यावसायिकांनी व ज्या नागरिकांना शक्य आहे त्यांनी आपल्या घर व परिसरामध्ये सी सी टी हो व्ही कॅमेरे बसून घ्यावे जेणेकरून पोलिसांना तपास करण्यात मदत होईल असे आवाहन पोलीस निरीक्षक विलास पुजरे यांनी केले आहे एस एवला न्यूज साठी सुदर्शन किल्लारे येवला फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये येवला शहरात आणि येवला तालुक्यामध्ये काही घरपुडीच्या घटना झाल्या होत्या रात्रीच्या घरपुड्या आहेत काही दुकानं मोबाईलची दुकानं पुढे आहेत किंवा काही मंदिर चोरी आहे अशा प्रकारचे एक सहा घरपुड्या इथं पोलिसांना दाखल होत्या आणि पोलिसांची झोप उडाली होती त्याच्यामध्ये तर ह्या घरफोड्यांमध्ये एक अथक परिश्रम घेऊन येवला शहर पोलीस स्टेशनचे पी आय विलास पुजारी त्याच्यानंतर त्यांचे जे दोन अतिशय चांगले जांबाज असे पोलीस जवान आहेत बाबासाहेब पवार आणि गणेश पवार त्याच्याबरोबर त्यांच्या मदतीला जो त्यांचा स्टाफ आहे इथला पी एस आय पाटील असतील पी एस आय लोखंडे असतील त्याच्यानंतर हवलदार शिंदे मोरे गेठे हेंबाडे जगताप पी सी लकडे आणि पगार या सर्व लोकांनी अथक परिश्रम करून त्यांच्याकडे असलेले बुद्धिकौशल्य व्यावसायिक कौशल्य वापरून त्या सहाच्या सहा घरफोड्या येवला शहरच्या उघडकीस आणलेल्या आहेत आणि येवला तालुक्याचे सुद्धा तीन घरफोडे आहेत ज्याच्यामध्ये काही मुद्देमाल वगैरे जो आहे मोबाईल चोरीचा तो पण इथं रिकवर झालेला आहे म्हणजे तिथल्या पण तीन घरपोड्या उघडकीस आलेल्या आहेत म्हणजे अशा जवळपास नऊ घरपोड्या या आरोपींकडून उघडकीस आलेल्या आहेत याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या घरपोड्यांचा जो बॉस आहे करणारा तो ज्युनेल आरोपी आहे म्हणजे कमी वयाचा आहे तो संज्ञान नाही आहे परंतु त्याच्याकडे एक चॉपर असतो आणि त्या चॉपरच्या दहशतीमुळं त्याने त्या घरपोड्या केलेल्या आहेत आणि जवळ यायला कोणी धजावत नाही किंवा घाबरतात लोक किंवा प्रतिकार करत नाही कोणी अशा पद्धतीचा तो एक जुनायला आरोपी आहे आणि त्याचा दुसरा एक साथीदार तो पण जुनायला आहे आणि दोन मेजर आहे म्हणजे संज्ञान आहे असे टोटल चार आरोपी आहेत या चारही मिळून यांनी हे कृत्य केलेलं आहे साधारण याच्यामध्ये येवला शहरात एक एकोणपन्नास हजाराचा सा मुद्देमाल याच्यामध्ये चोरीला गेलेला होता आणि पोलिसांनी एकोणपन्नास हजाराचा जो मुद्देमाल रिकवर केलेला आहे आणि मोटरसायकल असा एकूण बहात्तर हजाराचा मुद्देमाल रिकवर केलेला आहे ही सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर आणि ॲडिशनल एस पी माननीय अनिकेत सर आणि एस डी पी मनमाड यांच्या मार्गदर्शनामध्ये येवला शहर पोलीस स्टेशनचे पी आय विलास पुजारी आणि त्याचा सर्व स्टाफ यांनी अतिशय मेहनतीने व्यावसायिक कौशल्य वापरून हा मुद्देमाल रिकवर केलेला आहे सर्व चोऱ्या घरफुड्या याच्यामध्ये उघडकीस आलेल्या आहेत येवला शहराचे सहा येवला तालुक्याच्या तीन आणि त्याचबरोबर या परिसरातल्या इतर पोलीस स्टेशनच्या सुद्धा बऱ्याच घरपुड्या याच्यातून उघडकीस येऊ शकतील असा मला याच्यामध्ये विश्वास आहे हाय फाय फिटनेस क्लब युनिसेक जिम अत्याधुनिक व्यायामाची साहित्य येवला शहरात प्रथमच वातानुकूलित जिम पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था महिलांसाठी महिला जिम ट्रेनर पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध ठिकाण हायफाय फिटनेस क्लब जिम नगर मनमाड महामार्ग दारडे कॉम्प्लेक्स येवला